नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम शुभम पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, शुभम पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आपला भारत केसरी हिंद केसरी मथुरचं नाव बिंजोडसाठी सोडलेलं आहे. मित्रांनो, बिंजोड बिंजोड ओपन चॅलेंज आई गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडिवली कल्याण यांचा भारत केसरी मथुर. मित्रांनो, तब्बल अकरा गोंडे अकरा बादल्या पाच बोकडवर नाव सोडलेलं आहे, म्हणजे लगभग सहा लाखावर नाव सोडलेलं आहे. साईट असणार आहे उजवी. तर मित्रांनो, आज मथुरची शर्यत होईल का, सर्वांनाच प्रश्न पडलेला आहे. तर मित्रांनो, माझ्या अंदाजानुसार आज आपला मथुर उसाटणे मैदानात किंवा पिसारवे, पण जास्त करून उसाटणे मैदानात जाणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला वाटतं का शर्यत होईल? तर मला तरी नाही वाटत. त्याचं कारण की मथुरचा आज स्पीड बघता त्यांनी कोरेगाव हिंदकेसरीचा आत्ताच मान मिळवला होता, तीन नंबरचा मानकरी झाला होता आणि त्याचा स्पीड बघता मला वाटत नाही कोण मथुरसोबत शर्यत घेईल. जर जर कोणी जर नाव सोडलेलं असेल त्याच्यावर जर मथुरने जर नाव सोडला तरच शर्यत होईल, पण ह्या अकरा गोंड्यांवर मथुरची शर्यत कोण घेणार मला असं वाटत नाही. मित्रांनो, मथुर सध्या तुफान फॉर्ममध्ये आहे. तुम्ही कोरेगाव हिंदकेसरीमध्ये स्पीड बघितला असेल, जरी तो तीन नंबरचा मानकरी असला तरी कोरेगाव हिंदकेसरीचा जास्त चर्चेत खरा दावेदार मथुरच आहे. कोरेगाव हिंदकेसरीचं मैदान खरं तर मथुरनेच गाजवलं, हे मान्य करावं लागेल, सर्वजण मान्य करतीलच. धन्यवाद मित्रांनो.